जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव गडगडल्याचे पाहायला मिळाले. पावसामुळे फ्लॉवर कोबी देखील खराब होऊ लागली आहे. त्याचबरोबर इतर भाजीपालासुद्धा काढणं, मार्केटमध्ये विक्रीला आणणं हे सुद्धा थोडं अडचणीचं होऊन बसतं आहे आणि त्यामुळे काकडी, दोडका, दुधी भोपळा, वांगी, भेंडी हे सगळ्याचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. प्रामुख्याने फ्लॉवर आणि कोबी याचे बाजारभाव अधिक कमी झाले आहेत. त्याचबरोबर मका आहे, गवार आहे, दोडका आहे, डांग्या भोपळा आहे, भुईमुगाच्या शेंगा आहे, भेंडी आहे, यातील काही वस्तूंचे मात्र बाजारभाव वाढलेले आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये सत्तावीस तारखेला बाजारभाव तरकारीला काय मिळाला? सध्या पाऊस चालू आहे, या पावसाचा काही फटका बसतो का आपण जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळाला? सुरुवात करू फ्लॉवर कोबीपासून.
नमस्ते. तरकारी भाजी भाजीपाल्याला काल बाजार प्रचंड पडले होते फ्लावरचे. फ्लावर काल पाच सहा सात रुपये किलो कापले होते, परंतु आज परत बाजार भावात उचल खाल्ली असून चांगले माल बारा दहा ते बारा रुपये किलो संपले. हलके माल आजही पाच ते सहा रुपये किलो संपले.
अ, काकडी काय भाव होईल काकडी?
काकडी पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये किलो.
तोंडली?
तोंडली पंधरा ते वीस रुपये, बावीस रुपये किलो.
दुधी भोपळा?
दुधी भोपळ्याचे रेट आज चांगले माल दोनशे वीस बावीस रुपये किलो संपले.
कारली?
कारल्याच्या बाजारावर प्रचंड मंदी आहे, पंधरा रुपये किलो.
गवार?
गवार पन्नास पंचावन्न साठ रुपये किलो.
काळी वांगी?
काळे वांग्याची आवक नव्हती, काळे वांगी नाहीत मार्केटला आज.
गावठी वांगी?
गावठी वांगी पंधरा ते पंचवीस रुपये किलो.
भुईमुगाच्या शेंगा?
भूमी शेंग सातशे आठशे रुपये दहा किलो.
कांदे?
कांदे बारा ते पंधरा रुपये किलो.
वालवड?
वालवड पाचशे सहाशे रुपये.
पापडी?
पापडी वालवड एकच पाचशे सहाशे रुपये बाजार.
लसूण?
लसूण पाचशे रुपयापासून तर सातशे रुपयापर्यंत.
शेवग्याच्या शेंगा?
शेवगा शंभर दोनशे तीनशे रुपये, अडीचशे तीनशे.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
आवक आज लिमिटेड आहे मालांची सगळ्या. काय नाही, चांगल्या मालांची फ्लावर, कोबी, काकड्या, कारली याची चांगली आवक आहे सगळ्या.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला आहे?
बाजारावर सध्या सगळेच पडलेले आहे सध्या परिस्थिती बघितली तर. व चांगले बाजार बघतो ते वालपापड्या खपतात, घेवडे तीनशे रुपये खपतात, वालपापड्या पाचशे सहाशे रुपये. आवक काय रेग्युलर सगळ्या मालांची.
गाजर काय भाव गाजर?
गाजर पंधरा पंधरा रुपये सोळा रुपये किलो.
आज फ्लावर आणि कोबीची आवक किती झाली?
फ्लावरची आवक सरासरी एका टोटल मार्केटला बघितली तर एक पाचशे सहाशे गुणची असेल. कोबी पण चार पाचशे पन्नीपर्यंत असेल.
मग फ्लावर कोबीचे बाजारभाव डाऊन कशामुळे झाले?
काय आले पावसाचं, पाऊस जास्त झाल्यामुळं बऱ्याचशा फ्लावरला काळी टिकाली आणि माल ओले असल्यामुळं परिणामी माल आहे ना पुढे कुठल्या स्टेशनला पोहोचत नाहीये. मग माल मध्ये सडतात पूर्णपणे, भिजलेले माल सगळे सडून जातात, त्यामुळं बाजारभाव पडलेले. दुसरं काय
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय सांगायचं आता शेतकऱ्यांना आता सगळं काही चांगलं चाललंय, पॅकिंग वगैरे व्यवस्थित आणतात ते शेतकरी बांधव, चांगलं सपोर्ट करतायत मार्केटला. काही सांगायचं होतं बाबा, पॅकिंग चांगला ना, माल चांगला ना, फ्लावर आणायचे असेल तर शक्यतो फ्लावर थोडी सुकून आणा, म्हणजे जेणेकरून तो दुसऱ्या मार्केटला माल पोहोचला जातो आणि त्या मालाचे तुमचे पैसे करून जाते ते. ओले माल असल्यामुळे काय होते, माल सगळे जागेवर सडतात, पुढे पोहोचत नाही, इथून माल मुंबईपर्यंत सुद्धा पोहोचत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं माल सगळे निवडून आणा, दुसरं काही नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे बाजारभाव पडलेले आहेत. भुईमुगाच्या शेंगा, त्याचबरोबर तोंडली या बाकीच्या भाजीपाल्याचे जे बाजारभाव आहेत, ह्या भाजीपाल्याचे बाजारभाव सध्या आपण पाहतोय पडलेले आहेत. काकडीत सुद्धा बाजारभाव डाऊन झालेले आहेत. पाऊस पडल्यामुळे पुढे सुद्धा गिऱ्हाईक मिळत नाही आणि त्याचा फटका शेतकरी बांधवांना बसतोय. कांद्याचे देखील बाजारभाव डाऊन झालेले आहेत. आज कारली, दोडका, दुधी भोपळा, फरशी, वालवड, चवळी, भेंडी, गवार या सगळ्यांचे बाजारभाव कमी झालेले आहेत.
काला मिरची आहे.
काही प्रमाणामध्ये हिरवी मिरची आणि ढोबळी मिरची याचे सध्या बाजारभाव जरी बरे असले तरी पावसामुळे माल खराब होतोय आणि त्याचा फटका शेतकरी बांधवांना बसतोय.
हाँ हाँ हाँ, दूधी आया क्या? काकड़ी बीस
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तरकारीचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत.
दूधी आया क्या? हाँ हो गया. ये देखो फ्लावर आया, पत्ता गोभी आया, दूधी आया, करेला आया, शिमला आया, खाली गवार नहीं, काकड़ी आया, काकड़ी आया, दोनों मिर्च और चौड़ी, इतना ही माल.
शेतकरी बांधवांनो, फ्लावर कोबी जर जरा तुम्ही सुकवून आणली, म्हणजे जरा त्याचं पाणी झटकलं तर बाजारभाव चांगला मिळू शकतो. सध्या पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे तरकारीचे बाजारभाव कमी झालेले आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.